नमस्कार मंडळी, बघा आता मी वांग्याची भाजी करते. खोबरं झाले लाल आता. कढीपत्ता टाकते, काळा मसाला टाकला, थोडीशी हळद, छान झाले लाल. वांग मिठात भाजून घेतले, भरून घेतले, भाजून नाही, तर छान झाले वांग. सोडू आपण. वांग्याची आमटी करायची आपल्याला, भरलेलं वांग करायचं नाही, झणझणीत करायची, झणझणीत आमटी. थोडंसं पाणी टाकते, पाणी गरम करून टाका. शेंगाचं कूट टाकते, एकदम भारी मस्त आहे. घरच्या शेतातली आपली वांगी आहे ती, विकत आणल्यावर थोडी वाटते, घरची भरपूर. आत्ता वाटले कुठं लगेच टाकायचं कूट, ताजं ताजं. रानातलं असलं की सगळं शिळं नाही, सगळं ताजं. बाजारावरून आणलेलं शिळं होतंय. तर छान असं शिजू देते. बघा कसं शिजते. आमटी करणार आहे, आमटी भातासोबत खायला आमटी छान लागते वांग्याची. थोडं झाकते. बघा मंडळी आता कसं झालंय. थोडा कलर बदललाय आता, आणखीन जरा शिजू देते, आणि जरा शिजू देते थोडं थोडंसं पाणी घालते आता.
अर्धा अर्धा ग्लास आमटीचं वांग आहे आपलं. बघा मग कसलं छान दिसायले. भातासोबत आमटी छान लागते. शिजलं बघा वांग. आता भात भात झालाय, वांग झाले, तर भाकरी करते. मग खमंग जेवायचं, मस्तपैकी ताव मारायचा. भाजी उपटून आला तर भूक लागली, जेवायचे आता. झाली बघा मंडळी आमटी वांग्याची. घेतलं वाढून जेवाय जेवायला. मिरची तळली थोडी, दूध तापले बघा. या मग जेवायला. या मग मेथीची भाजी बी आहे, मस्त आहे जेवण. या मग मंडळी जे- जेवायला. आता ठसका लागलाय, मिरची भाजली. कसं वाटलं जेवण मग मस्त सांगा कमेंट करून. या मग जेवायला, आता जेवते.